शेती मालाला भावच नाही, सरकार त्याच्या मुळावर येई. कर्जबाजारी शेतकरी होई, उजंग पडेना कधी त्याला, वाली न उरला. शेतकऱ्यांचा, ए माझा इकडं, शेतकऱ्यांचा बोऱ्या वाजला, कोणी न त्याची वाली उरला. औषध बियाणे रासायनिक खते, औषध बियाणे रासायनिक खते, महागाईन उभ्यान मुते, महागाईन उभ्यान मुते, शेतकऱ्यावर मरण बीते, शेतकऱ्यावर मरण बीते. महागाई भिडली आकाशाला, वाली न उरला. शेतकऱ्यांचा बोऱ्या वाजला, शेतकऱ्यांचा बोऱ्या वाजला, कोणी न त्याची वाली उरला. मजुरांचे वेतन वाढले, सालदाराचे साल भडकले. मजुरांचे वेतन वाढले, सालदाराचे साल भडकले. शेतकऱ्याला बजारून काढले, शेतकऱ्याला बजारून काढले, चहूबाजूनी तो नाडला, वाली न उरला. शेतकऱ्यांचा बोऱ्या. सरकार बनला शेती कसाई, ए सरकार बनला शेती कसाई, कर्मचारी हस्ते कापून खाई. रक्त त्याच पुढारी पी, रक्त त्याच पुढारी पी, खंगर तो सापळा झाला, वाली न उरला. शेतकऱ्यांचा बोऱ्या वाजला, कोणी न त्याला वाली उरला, वाली उरला. त्याच्या जीवावर सर्व जगती, सर्व मिळून त्याला गाडती.
अरे त्याच्या जीवावर सर्व जगती, सर्व मिळून त्याला गाडती. आणि Chaudhari Das Bhajan झोडती, Chaudhari Das Bhajan झोडती. वस्तुस्थिती खरी वदला, वाली न उरला, शेतकऱ्यांचा बोऱ्या वाजला.